हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि असं चकाटकमध्ये चाललंय कामकाज. भंगारवाला आलाय बघा, तो चालला खाली. आणि आता 1 करोड आहे ते पाचच शिर्डीला या जमत नाही काय?
नाही तुम्ही पाहिजे पण तिला भाकरी आली
हो, तिला दूध वासन भरपूर आणि बागतंय म्हणल्यावर काय अडचण नाही. नाही बागल्या पाच बागतंय तर बागून दे त्याला काय. अशा तऱ्हेने नियोजन चाललंय. पण मित्रांनो, कुत्र काय करतंय? कुत्र खातंय वासराच तोंड. तो त्या बारीक तो काय तिथं बसलंय, तेव्हा त्या पाठी बसतात विचित्र येईल. खोयाक
उशिरा येऊन परत पाऊस आणि पाणी.
गावाला घेऊनच यायच्यात का?
नाही गबा, महिन्याने यायचे परत.
मला वाटलं तू म्हणते पावसा पाण्यामुळे, मला वाटलं यायच्यात का बा.
उन्हाळा काम.
हा हा, हो ना, काम होय.
उन्हाळा काम करायमुळे लवकर यायची.
हा हा, बर. अशा तऱ्हेनं हो मित्रांनो, कोंबड्यांचं चाललंय उकरून किडं खायचं काम सकाळ सकाळ. आणि आमचं तर डबल डबल बघूला चढवले आज भातवड्याला. सुट्टी नाही. काल दोन लुगड्याच्या केल्या तर आणि अजून आज दोन लुगड्याचे, म्हणजे दोन तीन डब्बं भरते. सुट्टी द्याय नाही, काटाच काढलाय नुसता कुरड्या भातवड्या. कुरड्या करायचं तर अजून त्याला कुरड्याला गोबी जाय घालायला लागतात. भातवड्या काय लगेच होत्यात. <laughs> वहिनी आली काय? खुलीच राहिली का वायरी वासायला? त्याला बी कटाळा इरबळ मशीन लय जाड आहे, लय एवढी मोठी मशीन आहे. हो, ती सुद्धा सोपं नाही अण्णा, कष्ट आहे. आव मांगो, थांबणार आहे मांग. ए मांग, आमचा मांगो चाललाय खाली. ए मांग्या, मांग्या कारला का? मांग्या चाललाय खाली मित्रांनो. आणि मांग्या नुसता हसतोय, काना काना बघतोय, असं असं करतोय नुसतं. ए का लावलंय घरी त्याला? आला का? तस का करतोय मग? अ बघा, कुठं दाव राहिला का?
फिरायला जाता का तुम्ही? तुम्ही नोटाच्या मागे लागला या. <laughs> मी नाही बाबा नोटाच्या मागे लागलो. अहो काही गँग चाललंय काम. हे घेते उक्त कांद कापायला अशा म्हणते. ती म्हणती तू कशाच्या मागे लागलाय? म्हणलं मी नाही बाबा पैशाच्या मागे. आऊ काय आणलंय ताटात? हा
ठीक झालं का नाही मला बोला नाही.
हा हा एका जागा बसून घ्या की.
झालं आमचं दिल आलो.
टाको दिची नाही ते. ए उलजा काय काम का चालू आहे? फणशी फणशी चाललंय कामकाज, काहीतरी चाललंय वाटतं शिवरे आणायला. आणि मागे आता तसं लपतोय तो रानाच्या बागापाशी लपलेला आहे तो. चाला चाला गेला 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 गेला. अशा तऱ्हेने मित्रांनो आज संग्रामराव यायच्यात पुण्यावर बहुतेक असं चाललंय वाटतं नियोजन. हाईक गायांचं बी काय मित्रांनो, गाया काय मारते तर एकामेकाला. परवा दिवशी तर दोन्ही गायांनी तावी तुली, नुसता राडा चालू आहे. काय करावं कळा नाही म्हणा. लोक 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 बाबाला गोळ्या आणायला सांगावं लागते ना काय ना. पळ वासरू खूपच डरंगाते मित्रांनो, त्याला आणायला सांगावं लागते गोळ्या फिळ्या. गायांना वातावरण बिघडल्यामुळं फोक हाणतात गाया माग, असं झालंय नियोजन. आणि कुत्रे डॉगेज बसले तिथं. हो पळाला बघा, पळाला बघा. हे वासरू झालं जेम पोट पॅक झालं माझ्या 2-4 दिवसात. फेस आलता तोंडाला त्याची झालं. परत खायचा सोडा आणि तेल पाडलं गोड, त्यामुळं झालं नीट, नाही तर कार्यक्रम झाला असता आमचा. थोडक्यात वाचल्या सर. अवघड परिस्थिती लय. सोपं नाव माय विषय खोलला नाही. कामकाज मोठं आहे, छोटं नाही. हेच धावण्याचा प्रयत्न रोजचं, काय चाललंय काय नाही.
पोहरा पोहऱ्या पोहऱ्या रे. आद्यान टाकली बाबा सायकलीत. दिसती का? आद्यान तर टायली टेम्पोन उद्ध्वस्त करून टाकली. हो का? कोंबड्या कु, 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 कु. ला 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 ला. ला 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 ला. काही अशा प्रकारे चक्कू बघतोय. हाला का हुला का आणि आज हाताला लागला पिकला. अण्णा
काय तुला आले?
आले आले. हो दे.
हाय.
छापा आहे पण हे.
आलं का?
आला का? अण्णाला दिला अर्धा चक्कू. गावला पिकला, अण्णाला दिला. म्हणलं अण्णाला तोंडीला पोह्या भर खावा.
नाही रे.
खावा राव. हाना पोह्या भर हाना खावा. काय मुठभर माशेचे तेवढे. मित्रांनो, असंच बघत बघत गेलो एक गावला. अण्णाला अर्धा दिला, मी अर्धा खाल्ला. नाही मग ती आमच्या दाताच गुतला असा. हा मग तुमचा विचार केला नाही जरा. वहिनी म्हणते आम्हाला का दिलं नाही चकू. म्हणलं एक गावला अण्णा मी अर्धा अर्धा खाल्ला, त्यातला बी निमा करायचा म्हणल्या दातच गुतला असता. म्हणलं चकू पोटात काय जायचे.
घंटा.
हा काला काही उन्हाने पिकतात काय रे तवा चकू? उन्हाने चकू तवाच पिकतात वाटतं लागा.
नाही पाडायला आलं ना आता.
होय का, तेवढं आहे. मित्रांनो, मी बघतोय चिकू गावला एखादा तर खायला. अजून मला नाही वाटत गवत. अपेक्षा भंग होऊ शकतो आता. देव म्हणे एक खाल्लाय तरी लागा तुझ्या अपेक्षा लईत लाग. नॉट. मित्रांनो, अशा प्रकारे मी हुडाकतोय चक्कू चक्कू चक्कू. तुम्हाला धावण्याचा प्रयत्न आहे.
चेकिंग चालू आहे. सर्च ऑपरेशन, सर्च ऑपरेशन चालू आहे. नाही का सर्च ऑपरेशनचा not गमिंग. काय नाही घेऊन व्यर्थ गेला सगळा व्यर्थ. उडकणं व्यर्थ गेला आहे. आणि आका पिलं का सोली नाहीत?
मी आता सोडीतच नाही, जर 10 वाजता सोडली म्हणजे मग तिकडे तिकडे लांब जातात चरायला.
कुत्रा आणतंय काय?
मग भाकरी झाली.
आज आका स्वयंपाकात पाणी नाही काय झालं आका अजून?
नाही ना का झालं.
आज लय लेट केलं नाही तुझ्या ह्या टायमाला तर वरकत.
कसं पण आता हे आल्यापासून वैरण पाणी त्यांना पाडायचं.
तेवढं आहे बा. करडांचा कुटाणा वाढला एखाद्या माग. शेरडान करडन पाजायची हिन सोपं नाही मित्रांनो. माश्या कोयत येऊन बसली नॉक. लय झालं काम. अशा तऱ्हेने मित्रांनो व्हिडिओ एंड करतो. सायंकाळच्या भागात भेटू. चला, रामकृष्ण हरी, बाय बाय.